महाराष्ट्राच्या पारंपरिक चवीमध्ये एक खास नाव आहे ते म्हणजे भाजणीचे वडे. हे वडे नुसते चवदार नसून आपल्या आरोग्यासाठी अगदी पौष्टिक आहेत. भाजलेल्या डाळी, तांदूळ, ज्वारी अशा पोषक घटकांपासून बनलेले हे वडे हलक्या फुलक्या खमंग चवीमुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. हे वडे तळून मला जवळजवळ 2 तास झालेला आहे, तरी देखील तुम्ही बघू शकता अगदी सुंदर टम्म फुगलेलेच असे वडे आहेत. तर असे हे वडे कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला एक लाईक व चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आता इथे मी घरातीलच एका वाटीने मी 5 वाट्या तांदूळ मी घेतले आहेत. हे तांदूळ मी धुवून घेतले नाहीत, कारण हे गिरणीवरती कांडून आणलेले तांदूळ आहेत, त्यामुळे हे गावचे तांदूळ असल्यामुळे मी धुवून घेतले नाहीत. तुम्ही जर इथे रेशनचे तांदूळ वापरत असाल तर हे तांदूळ तुम्ही धुवून सुकवून घ्या किंवा घरातले कोणतेही तुम्ही तांदूळ वापरत असाल तर थोडेसे ओल्या कपड्याने त्यांना पुसून सुकवून घ्या. तर अशा पद्धतीने हे बरोबर 5 वाट्या तांदूळ तुम्ही घरातील कोणत्याही वाटीने घ्या, पण एकच वाटीचे प्रमाण ठेवा. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने आपल्याला बाकी सर्व साहित्य घ्यायचे आहे. आता इथे मी ज्वारी 1 वाटी घेतलेली आहे. त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी गहू घ्यायचे आहेत आणि हे 3 जिन्नस आपल्याला न भाजता यामध्ये असे मिक्स करून ठेवायचे आहेत आणि बाकीचे जे आहेत ते आपण भाजून घेणार आहोत. आता इथे मी ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने मी 1 वाटी चण्याची डाळ घेतली आहे. डाळ थोडी खरपूस रंग येईपर्यंत भाजायची आहे व ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे, ती देखील अशा पद्धतीने सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. त्याच वाटीने 1 वाटी पोहे घेतलेत, ते देखील अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. 3 चमचे धने घ्यायचे आहेत आणि ते देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व साहित्य मी एका डब्यामध्ये काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचे. हे धने काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला आता घ्यायचे आहे मेथी. मेथी मी 2 चमचे मेथीचे दाणे मी घेतले, ती देखील अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. तर 2 चमचे बडीशेप घ्यायचे आहे आणि त्यामध्येच आपल्याला काळी मिरी घालायची आहे. 10 ते 15 ते 20 काळ्या मिऱ्या मी घातलेल्या आहेत. हे बघा, मी एका डब्यामध्ये अशा पद्धतीने भाजून घेतलं होतं. हे पूर्ण गार करायचं आहे मिश्रण आणि आपल्या आपल्या तांदूळ आणि ज्वारीच्या मिश्रणामध्ये हे ओतून मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीनं भाजणीचे वडे केल्यानंतर इतके सुंदर वडे लागतात, अगदी हे पौष्टिक देखील आहेत आणि नॉनव्हेजसोबत अगदी छान हे वडे लागतात खायला. तुम्ही एकदा नक्की करून बघा, अगदी छान असे हे वडे होतात. तर सर्व साहित्य मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला गिरणीमध्ये दळायला द्यायचं आहे. दळायला देताना हे थोडंसं जाडसर म्हणजे आपण लाडवासाठी वापरतो अशा पद्धतीने हे दळून आणायचं आहे, त्यामुळे आपले वडे छान एकदम छान होतात. तर अशा पद्धतीने मी गिरणीवरती दळून आणलेलं आहे, तुम्ही बघू शकताय अगदी छान असं मी पीठ बघितलं तर एकदम त्याच्यामध्ये दाणे दाणे लागतात, म्हणजे थोडंसं मोठं दळलेलं आहे. तर आता आपण वडे करायला घेऊ. 3 वाट्या पीठ मी घेत आहे, आम्ही चौघेजण आहे तर म्हणून मी 3 वाट्या पीठ घेत आहे. वाटी थोडीशी मोठी आहे तर 3 वाट्या पीठ मी घेतलेलं आहे. त्यानंतर चिमूटभर हळद घालायची आहे व चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ आणि हळद व्यवस्थित पिठात मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये 4 चमचे गूळ आणि एक कांदा मी बारीक कट करून घेतला आहे, तो मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचा आहे. कांदा व गूळ घातल्यामुळे थोडी याची चव चांगली होते आणि कांदा घातल्यामुळे वडे छान टमटमीत फुगले जातात. तर तुम्ही कशाही पद्धतीनं पातळ किंवा बारीक पातळ लाटलात तरी तुमचे वडे 100% फुगणार. आता मी इथे एक ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला पीठ मळायचं आहे. एकदम कडकडीत असं पाणी करून घेतलंय, तर थोडं थोडं पाणी या पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. सुरुवातीला हाताने मिक्स करू नका, कारण पाणी गरम असल्यामुळे हाताला चटके लागतील. तर अशा पद्धतीनं हळूहळू मी थोडं थोडं पाणी मिक्स करून गरम पाण्यामध्ये सगळं पीठ मी मळून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं छान पीठ मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी मिक्स करून. जेव्हा मी हे वडे बनवत होती तेव्हा माझी मुले दोन्ही देखील असेच वडे खात होते. मी त्यांना म्हटलं, बाळांनो शूट करेपर्यंत तरी ठेवा, तरी देखील ते असेच वडे खात होते. मुलांना हे वडे इतके आवडले की ते मला फोटो घेईपर्यंत पण वडे शिल्लक राहिले नाहीत. पुन्हा मला वडे बनवावे लागले. अशा पद्धतीनं पीठ मळून अशा पद्धतीनं गोळा करून घ्यायचा आणि कडकडीत तेल आपल्याला या कांद्यावरती ओतून द्यायचं आहे. असं केल्यानं अगदी छान वड्यांना एक प्रकारचा सुगंध प्राप्त होतो आणि छान असे वडे तयार होतात. तुमच्याकडे जर वेळ असेल तर 3 ते 4 तास हे पीठ भिजले की अगदी छान असे वडे होतात. माझ्याकडे वेळ होता म्हणून 4-5 तासांसाठी मी हे पीठ भिजवलेलं आहे. आता एक गोळा करून अशा पद्धतीनं प्लास्टिकच्या पिशवीवरती गोळा ठेवून पिशवीला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे आपल्याला आपले वडे चिकटणार नाही. तर अशा पद्धतीनं पातळ अशी तुम्ही बघू शकता, अगदी पातळ पुरीसारखी वडा मी बनवला आहे, तरी देखील टमटमीत असा हा फुगतो. तेलात टाकल्यानंतर त्याला सारखी उलथापालथ करायची नाही आहे. 2 मिनटं वाट बघायची आहे आणि नंतर आपल्याला वडा परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, अगदी टमटमीत असा वडा फुललेला आहे. तर कितीही तुम्ही पातळ लाटा त्याची पात 100% वडा फुगणार. आणि कोण नवीन जर बनवत असाल तर सुरुवातीला पहिल्यांदाच त्यांची रेसिपी अगदी छान होईल. तर जास्तीत जास्त कोणाला गरज असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याला उपयोगी पडेल. तर अशा पद्धतीनं दुसरा वडा देखील मी तळून घेतला आहे, तो देखील अगदी टमटमीत असा फुगलेला आहे. तुम्ही कितीही पातळ अशी पात लाटली तरीही वडा फुगणारच. तर अशा पद्धतीने हे वडे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक व चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. अशा पद्धतीने हे वडे तुम्ही संडेला बनवू शकता अगदी आरामात छान संडे स्पेशल अशी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.